नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, atul limited, okay, हा शेअर सध्या पडलेला आहे. ओके, टिपिकली दहा हजारापासून हा शेअर चार हजार, चार हजार नाही, बावनशेला किंवा छप्पनशेला आलेला आहे. बघा तुम्ही एक्झॅक्टली काय प्राईस आहे, पण हा प्रायसी शेअर आहे. ओके, आणि चांगला शेअर आहे. लालभाई ग्रुपची कंपनी आहे. लाईफ सायन्स केमिकल बनवतात आणि performance केमिकल बनवतात. Okay, which are very costly kind of chemicals. त्याची सध्याचं प्राईस असेल मे बी छप्पनशे वगैरे. लोन एक वन एटी सिक्स करोड आहे, इक्विटी एकोणतीस कोटी आहे आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. फेस व्हॅल्यू दहाचा असल्यामुळे हा शेअर माझा फेवरेट असू शकतो. ओके, बुक व्हॅल्यू याची दोन हजार आहे आणि पी बाय एकतीस आहे, म्हणजे performance केमिकलसाठी बुक व्हॅल्यू एकतीस, सॉरी पी बाय एकतीस is pretty okay. R O C त्याचा तेरा टक्के आहे आणि आर ओ सी नऊ टक्के आहे, म्हणजे त्यामुळे आर ओ सी आणि आर ओ ई कमी आहे. पण हा शेअरचा पी बी टी एका वर्षामध्ये त्रेचाळीस टक्के वाढलेला आहे गेल्या बारा महिन्यामध्ये आणि मार्केट प्राईस अठ्ठावीस टक्के पडलेली आहे. तशी ही उलटी कथा आहे म्हणून हा शेअर मी सिलेक्ट केला. प्रमोटरचे पंचेचाळीस टक्के आहेत, एफ I आयचे एट पॉईंट थ्री पर्सेंट आहेत आणि डी आयचे पंचवीस टक्के आहेत. म्युच्युअल फंड गब्दूल घेऊन बसलेल्या पंचवीस टक्के शेअर अतुल लिमिटेडचे म्युच्युअल फंडाकडे आहेत आणि पब्लिककडे पण एकवीस टक्के आहेत. ओके, गेल्या वर्षी पण एकवीस टक्के होते, त्यामुळे पब्लिक पण काही शेअर विकत नाही आहे, कारण आता पडलेला आहे. पडलेल्या भावाला कोण विकणार? सात हजार आठशे, सात हजार सहाशेवर हा शेअर गेल्या दोन वर्षामध्ये दोनदा त्रेपन्नशे छप्पनशेला आला आहे, आता परत छप्पनशेला आलेला आहे. आणि परत म्हणजे दोन दोन हजार रुपये ह्याच्यामध्ये तुम्ही कमवू शकता over period of next maybe six months or one year. Okay, याची पण सायक्लिकल आहे हा आणि सध्या पडलेला आहे म्हणून हा शेअर आपण घेतलेला आहे अनालिसिससाठी. पी बी टी ह्याचा दोनशे वीस कोटी होता दोन हजार चौदाला आणि तो सध्या आहे पाचशे कोटी. ओके, म्हणजे त्या मानाने याचं काय फक्त दुप्पट झालेलं आहे दोन वर्षा दहा वर्षामध्ये, म्हणजे टू पॉईंट फाय टाईम झालेला आहे फक्त. त्यामुळे सी ए जी आर फक्त सेवन पॉईंट फाय पर्सेंट आहे. पण याची रिपिटॅबिलिटी या शेअर्सची चांगली असल्यामुळे किंवा ह्या शेअरने कधी लॉस डिक्लेअर नाही केलेला. बऱ्याचशा शेअर तुम्ही कंपन्या बघता की यावर्षी प्रॉफिट पुढच्या वर्षी लॉस, किंवा यावर्षी एकदम बंपर प्रॉफिट पुढच्या वर्षी you know just you know meagre profit दोन चार कोटी वगैरे दोनशे कोटीवरनं. तसे सायकल्स याच्या नाही आहेत. सायकल्स प्रत्येक सेक्टरला असतात, पण याच्यात सायकल्स कमी व्होलटाईल आहेत आणि त्याच्यामुळेच ना हा शेअर सध्या <clears throat> खाली आलेला आहे. आणि जे ॲसेट्स एक्सपान्शन मोडमध्ये हा शेअर ॲसेट्स चार टाइम्स वाढलेले आहेत. ओके, म्हणजे अठराशे कोटीवरनं दहा वर्षामध्ये ह्याचे ॲसेट्स सध्या सात हजार पाचशे कोटी आहेत, म्हणजे फोर टाइम्स झाले आहेत, पण प्रॉफिट फक्त टू पॉईंट फाय टाइम्स झालेलं. असं का? कारण नवीन प्लांट बहुतेक कमिशन होतात, अजून झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे <clears throat> शेअरवर म्हणजे या कंपनीला थोडंसं कर्ज पण आहे. हां, वन एटी सिक्स करोड कर्ज आहे, that is only for expansion किंवा डी बॉ डी बॉटल नेक करत असतील. डी बॉटल नेकिंग म्हणजे काय, एक्झिस्टिंग प्लांटमध्येच थोडे बहुत चेंजेस करून मॅक्सिमाय प्रोडक्शन त्याचं दहा टक्क्याने किंवा वीस टक्क्याने वाढवायचं, that is called as debottlenecking. Production will be disproportionately higher compared to the cost you incur for that purpose. Okay, operating cash flow पण याचा चांगला आहे. सहाशे कोटी रुपये दरवर्षी कॅश फ्लो बनवतात हे कंपनी. तशी गाथा आहे अतुल लिमिटेड.